वीस मिनिटाच्या सोप्या चालीनंतर आता आपण गडाच्या महादरवाजापाशी पोहोचलेलो आहे. आता आपण बालेकिल्ल्याच्या दरवाजावर आलो आहे. महादरवाजाच्या थोडा आत आल्यानंतर येथे एक मंदिर आहे. या साईडला खाली सिंधुदुर्ग जिल्हा व वैभववाडी तालुका हा आहे व आपण आता आहे आपल्या गडावर, ज्याचं नाव आहे शिवगड.
शिवगडची निर्मिती ही फोंडा घाटावर नजर ठेवण्यासाठी करण्यात आली आहे.
आज एकवीस मे व आपण पाहू शकतो गडावर तरी धुक्याची चादर पूर्ण आहे.
मे महिना आहे. मे महिन्यामध्ये आपण जर पाहिलं समोर तर बघा किती धुकं आहे.
आता आपला शिवगड हा किल्ला पूर्ण पाहून झालेला आहे. शिवगड माझा four hundred and sixty seven number किल्ला आहे.
शिवगड किल्ला आपण जर पाहिला तर या ठिकाणावरून त्या ठिकाणी एक बुरुज आहे. हे मंदिर, हा मुख्य दरवाजा, ह्या बाजूला एक बुरुज आहे. आतील बाजूस वाड्याचा हा एक मेन आहे. आत वाडे पाहू शकतो आपण अशी. तसेच या बाजूला पाठीमागंपर्यंत पूर्ण अशी ही तटबंदी आहे आणि असा हा आतील किल्ल्याचा बाजूचा घेरा.
आता आपण शिवगडचे रजा घेऊ.
आपला भगवा या महादरवाजाच्या बुरुजावर डोलाने फडकत आहे.
दाजीपूर अभयारण्य व शिवगड किल्ला हा प्रत्येकाने नक्की एकदा तर करायलाच पाहिजे.
शिवगड आपण उतरण्यास सुरुवात करत आहोत.
महिमंडन गडावर सुद्धा अशीच चढ आहे वर.
त्या तिथे गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे. शिवगड किल्ला पाहून आपण आपल्या गाडीपाशी फायनली पोचून गेलो.
आता आपण वर पोचलेलो आहे गाडीपाशी. एक दीड तास आपल्याला लागला जाऊन बघून येऊन. तर खूपच सुंदर शिवगड.
दाजीपूर अभयारण्याचे फॉरेस्टचे ऑफिस आहे. त्या ठिकाणापासून साधारण एक किलोमीटर आत आल्यानंतर आपणाला असा या ठिकाणी बोर्ड आहे व आपण आता गडाच्या दिशेने जात आहोत. चला, कोल्हापूर जिल्ह्यातील अजून एक आपला गड आपण आज सर करत आहोत. समोरच्या डोंगरावर किल्ला आहे आपला. जसं आपणाला रांगणा या किल्ल्याला खाली उतरून किल्ला चढावा लागतो, तसंच या ठिकाणी शिवगडवर सुद्धा प्रथम आपणाला खाली उतरायचा आहे डोंगर व नंतर थोडासा चढ चढून आपणाला किल्ल्यावर पोहोचायचं आहे. कोल्हापूर व सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर गव्यांसाठी प्रसिद्ध असलेले दाजीपूर अभयारण्य आहे. या अभयारण्यात अपरिचित असा शिवगड किल्ला आहे. मालवण, आचरा इत्यादी तळकोकणातील बंदरात उतरणारा माल अनेक घाटमार्गांनी सह्याद्रीच्या पठारावरील बाजारपेठांत येत असे. अशा घाटमार्गापैकीच एक घाट म्हणजे फोंडा घाटावर नजर ठेवण्यासाठी शिवगडची उभारणी करण्यात आली. राधानगरी व कल्लमवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात असलेल्या या जैवविविधतेने नटलेल्या दाजीपूर अभयारण्याला बरेच पर्यटक भेट देत असतात, पण अभयारण्यात असलेला शिवगड पाहण्यास फारसे पर्यटक येत नाही. अभयारण्यातील कच्च्या रस्त्याने फॉरेस्ट रेस्ट हाऊसपर्यंत गेल्यावर एक पायवाट गगनगिरी महाराजांच्या आश्रमापाशी जाते. या वाटेने अर्धा तास चालल्यावर आपण शिवगड पठारावर येतो व पठार व शिवगड यांच्यामध्ये एक टेकडी आहे आहे. आता आपण या टेकडीच्या वर गाडी आणू शकतो, म्हणजे पठारावर आपण गाडी आणून त्या ठिकाणावरून पंधरा ते वीस मिनिटात गडावर आपण पोहोचून जातो. पठारावरून खाली उतरून मधल्या टेकडीला वळसा घालून थोडासा चढ चढून शिवगडावर येथे जाता येते. या तटबंदीमध्ये आपणाला गडाचे अवशेष पाहायला भेटतात. शिवगडाच्या शिवगडाच्या वायव्य दिशेकडे तोंड करून असलेल्या उद्ध्वस्त प्रवेशद्वारातून आपण गडावर प्रवेश करतो. प्रवेशद्वाराचे बुरुज अजून शाबूत आहेत. प्रवेशद्वारातून आत आल्यावर समोर एक लांबलचक तटबंदी दिसते. गडाचे संरक्षण करण्यासाठी या दुहेरी तटबंदीची योजना केली असावी. तटबंदी ओलांडून पुढे गेल्यावर उजव्या बाजूस एक बुरुज दिसतो. गडाच्या पठारावर एक सुंदर सतीशिळा आहे. स्थानिक लोक तिला उगबाई देवी म्हणतात. तेथून उत्तरेच्या बुरुजावर गेल्यावर खाली कुर्ली धरण दिसते. तटबंदीच्या कडेकडेने दक्षिण बुरुजापाशी गेल्यावर बुरुजाखालून कोकणातील गडगे सकल गावातून येणारी वाट दिसते. या दक्षिणेला फोंडा गाव आहे. शिवाय गडावर वाड्याचे काही अवशेष आहे. गडाचा आकार आटोपशीर असल्यामुळे गड पाहण्यास अर्धा तास पुरेसा होतो. गड उतरून परत येताना टेकाडाला वळसा घातल्यावर समोरच्या कातळावर धबधब्याच्या खुणा दिसतात.
आपला इथून गड चालू झाला.
या धबधब्याजवळ पाण्याची टाकी आहे. धबधब्याचे पाणी पाटाने टाक्यात वळवलेले आहे.
झेंडा लावला आहे आपला.
गडावर पाण्याची व्यवस्था आढळून येत नाही. या कुंडातील पाण्याचा वापर गडावर होत असावा. गडावरून आजूबाजूचा परिसर पाहताना पूर्वेला दाजीपूरच्या जंगलात एक मंदिराचे शिखर दिसते. या मंदिरात असलेल्या परिसराला झांजेचे पाणी म्हणतात. गड पाहून परत उगबाईच्या पठारावर येऊन कच्च्या रस्त्याने जंगलाच्या दिशेने गेल्यावर दहा मिनिटात आपण मंदिरापाशी पोहोचतो. मंदिराच्या मागच्या बाजूस काही घरे आहेत. ती ओलांडून पुढे गेल्यावर एक बारमाही वाहणारा झरा आहे. त्यास झांजेचे पाणी म्हणतात. येथून शिवगडचे दर्शन होते. येथून अर्ध्या तासात परत अभयारण्याच्या प्रवेशद्वारापाशी जाता येते. याशिवाय दाजीपूर अभयारण्याची भटकंतीसुद्धा करता येते. अभयारण्यात भटकंतीसाठी एकवीस किलोमीटर कच्चा रस्ता आहे. सोबत गाईड घेऊन जंगलात जाणे कधीही चांगले आहे. दाजीपूर अभयारण्यातील हा अपरिचित असणारा शिवगड किल्ला प्रत्येकाने जरूर येऊन करावा. यासोबतच आपण panhala जिल्ह्यातील जो किल्ला खूप जंगलामध्ये आहे व कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव असा गिरिदुर्ग आहे. गिरिदुर्ग म्हणजे ज्याला चढण्यासाठी जवळपास दीड ते दोन तास लागतात असा आपण किल्ला करावा. त्याचे नाव आहे mudagad. तो कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव जास्त चालायला लागणारा किल्ला आहे. बाकीचे किल्ले जे आहेत त्या किल्ल्यांवर एकतर गाडी जाते किंवा दहा दहा ते पंधरा मिनिटे चालण्यासाठी लागतात. अशा या किल्ल्यांना आपण जरूर आणि जरूर भेट द्यावी.
वीस मिनिटाच्या सोप्या चालीनंतर आता आपण गडाच्या महादरवाजापाशी पोहोचलेलो आहे.
ही या बाजूची त्या तिथे ग गगनगिरी महाराजांचा मठ आहे. या अशी एक शिळा आपणाला लांबून दिसते, दगडी शिळा. या बाजूला अशी तटबंदी व आता मुख्य बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ आपण. मुख्य बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ आपण आता. तटबंदी चारही बाजूला जर पाहिलं तर घनदाट जंगल, दाजीपूर अभयारण्याचा भाग जागतिक वारसामध्ये मोडला जातो. अशा या घनदाट अरण्यात असणारा
आता आपण बालेकिल्ल्याच्या दरवाजावर आलो आहे.
गडावर ही कशी विरगळ आहे.
महादरवाजाच्या थोडा आत आल्यानंतर येथे एक मंदिर आहे व मंदिराच्या आत एक विरगळ आहे. तर आता आपण मंदिराचे दर्शन घेऊ.
आता आपण बाकी राहिलेला किल्ला पाहून घेऊ. छोटेखानी किल्ला असल्यामुळे लगेच होऊन जातो. समोरच्या बाजूस आपला भगवा डोलाने फडकत आहे या बुरुजावर. त्या बुरुजावर जाऊ आपण एकदा. या मंदिराच्या लगेच उजव्या हाताला हा जो बुरुज आहे तो पाहिला आणि बाकीची तटबंदी वगैरे पाहायला जाऊ आपण. हा एक इथं बुरुज आहे. पावसाच्या दिवसामध्ये हा किल्ला बंद असतो, परंतु जर आपण नोव्हेंबर महिन्यानंतर या ठिकाणी आलो तर या ठिकाणचे सौंदर्य आपणाला खूपच चांगलं भेटेल पाहायला. निसर्गरम्य, खूपच खोलच खोल दरी, ही खूप मोठी तटबंदी आहे.
या साईडला खाली सिंधुदुर्ग जिल्हा व वैभववाडी तालुका हा आहे व आपण आता आहे आपल्या गडावर, ज्याचं नाव आहे शिवगड.
आज एकवीस मे व आपण पाहू शकतो गडावर तरी धुक्याची चादर पूर्ण आहे.
मे महिना आहे. मे महिन्यामध्ये आपण जर पाहिलं समोर तर बघा किती धुकं आहे. पूर्ण धुक्यामध्ये न्हावून निघालेला आपला शिवगड.
मे महिना सगळ्यात ज्याच्यात ऊन कडक असतं व येथे खूपच सुंदर असं आहे. असं वाटतं की छोटासा पाऊसच यायला पाहिजे.
आपण आता पूर्ण अशी गडाला मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे गव्यांचा या ठिकाणी वावर असतो हे निश्चित. गडफेरी करताना सावध या, सावध गडफेरी करा. खालचा भाग
इथे आपण पाहू शकतो त्या डोंगराशी येथे आपला किल्ला वेगळा केलेला आहे.
वर असं पाहायला भेटते व तो जो लास्टचा पॉईंट आहे तो एक टुरिस्ट पॉईंट किंवा अट्रॅक्शन पॉईंट आहे कोकणचा भाग पाहण्यासाठी. तटबंदी आहे, त्याच्यामुळे या बाजूला तटबंदीची गरज नाही. गडावर आपणाला पाण्याची सोय कुठेही पाहायला भेटत नाही. या ठिकाणी एक आहे परंतु त्याच्यात पाणी नाही. या अशा बुरुजाला पोचून गेलो आपण. तो एक वाडा आहे, तोही पाहून घेऊ.
आता आपला शिवगड हा किल्ला पूर्ण पाहून झालेला आहे. शिवगड माझा four hundred and sixty seven number किल्ला आहे व आता आपण पूर्ण किल्ला पाहून परतीच्या प्रवासाला निघूया.
तटबंदीची भाग आहे.
गड एका ठिकाणावरून बऱ्या बऱ्याच ठिकाणी अवशेष आहेत असे. शिवगड किल्ला आपण जर पाहिला तर या ठिकाणावरून त्या ठिकाणी एक बुरुज आहे. हे मंदिर, हा मुख्य दरवाजा, ह्या बाजूला एक बुरुज आहे. आतील बाजूस वाड्याचा हा एक मेन आहे. आत वाडे पाहू शकतो आपण असे. तसेच या बाजूला पाठीमागंपर्यंत पूर्ण अशी ही तटबंदी आहे आणि असा हा आतील किल्ल्याचा बाजूचा घेरा. एक असा वाड्याचा चौतारा असावा पूर्वीचा. चला परतीच्या मार्गाला निघून जाऊ आपण. पहिला आपण आता विरगळ आहे, अशी देवबत्तीची सोय केली इथे. आणि बालेकिल्ल्याचा एक
आपण शिवगडची रजा घेऊ व परतीचे प्रवास सुरू करू.
आपला भगवा या महादरवाजाच्या बुरुजावर डोलाने फडकत आहे.
दाजीपूर अभयारण्य व शिवगड किल्ला हा प्रत्येकाने नक्की एकदा तर करायलाच पाहिजे.
गडावरून जाण्याची इच्छा तर होत नाही, परंतु आपणाला गडावरून जाणे भागच आहे. गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे. आपल्या गाडीपाशी फायनली पोचून गेलो. गडावर जाण्याच्या अगोदर असं या ठिकाणी एक आपणाला मंदिर पूर्वीच्या काळी असावं. व.
तास आपल्याला लागला जाऊन बघून येऊन. तर खूपच सुंदर शिवगड.